तर जय शिवराय. आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण पंचवीस दिवसाचा क्लास आहे तो लागू केलेला आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल आपल्या क्लासचं पत्रक, आपल्या क्लासचा फीचा फोटो प्लस आपल्या क्लासची सर्व माहितीपूर्ण माहिती आपल्या स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेलच. त्याच पद्धतीने आपण पंचवीस दिवसाचा मोबाईल क्लास आपण प्रोव्हाइड करून दिलेला आहे. फीची जी प्राईज आहे ती तुम आपल्या स्क्रीनवर तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे, ती तुम्ही पाहायची आहे. आणि आपला जो सेक्शन आहे क्लास लवकर लवकरात लवकर जेवढा ॲडमिशन डन करता येईल तेवढं तुम्ही ॲडमिशन डन करायचं आहे. पंचवीस दिवसाचा मोबाईल क्लास तुम्ही शिकल्यानंतर तुम्ही बेसिकपासून स्टार्टपर्यंत सगळं शिकू शकणार आहात आपल्या या क्लासपासून. अथवा आपली फीची सुद्धा प्राईस कमी आहे. प्लस आपला तुम्हाला अधिक माहितीसाठी आपल्या स्क्रीनवर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिसतोय, त्याच कॉन्टॅक्ट नंबरवर आपल्या आपल्या तुम्हाला संपर्क साधायचा आहे. लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. तुम्हाला माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण माहिती जी आहे ती सविस्तर तुम्हाला आपल्या कॉल फॉर्मवर दिली जाणार आहे. तर वाट न बघता आपला क्लास जो आहे तो लवकरात लवकर जॉईन करा आणि ॲडमिशन जी आहे ती डन करा. काहीच विषय नाही, खतरनाक असा आपला क्लास आहे पंचवीस दिवसाचा. तर जय शिवराय भावांनो, मी सौरभ, मी स्वागत करतोय तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनेलवर म्हणजे Saurabh graphic designer S G D या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं भरभरून स्वागत करतोय. आज आपण तब्बल एक ते दीड महिन्याने आपला व्हिडिओ अपलोड करतोय. खूप दिवस मला जॉबमुळे व्हिडिओ टाकता येत नव्हते, पण आपण शॉर्ट व्हिडिओज लग्नांचे जे होते ते आपण अपलोड करत होतो, त्यांना तुम्ही भरभरून प्रतिसाद देत होतात आणि तसाच प्रतिसाद ह्या व्हिडिओंना सुद्धा द्या, मोठ्या व्हिडिओंना सुद्धा द्या, हीच माझी विनंती आहे. आपली थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलंच असेल आपण कोणत्या टॉपिकवर व्हिडिओ आजचा जो घेऊन आलेलो आहोत. आज आपण सोशल मीडिया बॅनर डिझाईन जो आहे तो तुम्हाला दिलेला आहे. दरफलक आपल्या ज्या कलेचा आहे, सौरभ ग्राफिक डिझायनरचे जे दरफलक आहे ते तुम्हाला मी पी एल पीच्या माध्यमातून प्रोव्हाइड केलेलं आहे. अशाच प्रकारचे तुम्ही दरफलक तुमच्यासाठी सुद्धा तुम्ही बनवू शकता त्या माध्यमातून. आपल्या थंबनेलवर बघून तुमच्या लक्षात आलंच असेल. मी तुम्हाला ऑल टू ऑल एक्सप्लेन करून सांगणार आहे कुठली गोष्ट कुठून डाउनलोड केलेली आहे, कशा पद्धतीने दिलेली आहे, तर तुम्हाला पी एल पी फाईलमध्ये तुम्हाला भेटून जाईल. ओके, जो आपला पासवर्ड आहे तो तीन स्टेपमध्ये व्हिडिओमध्ये शो केलेला आहे. व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि कोणी पासवर्ड जो आहे तो कमेंट करायचा नाही, अन्यथा जर कमेंट सेक्शन आहे ते ऑफ करून ठेवलं जाईल. तरीसुद्धा पासवर्ड विषयक कमेंट आली तर त्याला डायरेक्ट हाईड करण्यात येईल. ओके, तर आपण वाट न बघता आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तो आपण बॅकग्राऊंडपासून सुरुवात करूया. आता आपण लेअरच्या ऑप्शनवर जाऊन बॅकग्राऊंड, ही जी बॅकग्राऊंड आहे ती आपण खतरनाकरित्या डिझाईन केलेली आहे. Onkar graphic designer G F X या चॅनलवरून आपण जी आहे ती डिझाईन करून घेतलेली आहे. आपली जी बॅकग्राऊंड आहे ती त्यांच्या चॅनलची लिंकसुद्धा आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी प्रोव्हाइड केलेली आहे. त्यांचे सोळा हजार प्लस सबस्क्रायबर झालेले आहेत. आपणसुद्धा आपल्याकडून जेवढी मदत होईल तेवढी त्यांना करायची आहे आणि त्यांच्याकडून आपले सबस्क्रायबर आहेत ते वाढवून द्यायचे आहेत. त्यांच्याकडे त्यांचे सोळा हजार प्लस सबस्क्रायबर आहेत ते झालेले आहेत. आपण व्हिडिओ मोठा नाही करणार आहोत. आपण त्यांच्या चॅनलची लिंक व्हिडिओ व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेले आहे. त्यातून जाऊन त्यांच्या चॅनललासुद्धा जसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करतात तसं त्यांच्या त्यांच्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब जे ते करून घ्यायचं आहे. तर आपली जी बॅकग्राऊंडचा विषय तुम्हाला समजला असेलच. त्यानंतर आपला पुढचा सेक्शन म्हणजे श्री गणेशाय नमः. हा प्रत्येक बॅनरमध्ये द्यायचाच असतो, श्री गणेशाय नमः.
तर हा जो फॉन्ट आहे तो आपण साधा देवनागरीचा फॉन्ट तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेला आहे, साधाच आहे देवनागरी फॉन्ट, अनेक नावाचा फॉन्ट आहे. त्यानंतर आपला पुढचा विभाग म्हणजे आपण एक इथे शायरी लिहिलेली आहे, उत्तम क्वालिटी डिझाईनचे एकमेव ठिकाण. हा सुद्धा जो फॉन्ट आहे तो अनेक नावाचाच फॉन्ट इथे तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेला आहे. तुम्ही ह्याच्यात चेंजअप करू शकता. All to all file editable तुम्हाला मी प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर इथे लिहिलं आहे सौरभ ग्राफिक्स. जर तुमचं जे नाव असेल ग्राफिक डिझाईन चॅनलचं ते तुम्ही इथे भरू शकता, चेंजअप करू शकता. हा जो फॉन्ट आहे इन्फिनिटी नाईन नंबरचा फॉन्ट आहे. ज्याला हवा असेल त्याने आपल्या आपला व्हॉट्सॲपला डी एम करायचा आहे. तुम्हाला फॉन्ट्स आहेत ते पेडमध्ये भेटून जातील, कोणालाही फॉन्ट फ्री भेटणार नाहीत, पेडमध्ये फॉन्ट भेटून जातील. ज्याला हवा असेल त्याने आपल्या व्हॉट्सॲपला डी एम करायचा आहे, तुम्हाला फॉन्ट प्रोव्हाइड केले जातील. ओके, त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे आमच्याकडे नवनवीन व आकर्षक डिझाईन योग्य दरात करून मिळतील. हा सुद्धा अनेक नावाचाच फॉन्ट आहे, साधा एडिटेबल फाईल जी आहे ती all to all editable file तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर आपला पूर्ण दर फलक जे ॲरो जे लिहिलं आहे आमचे दर फलक हे आपण इथे प्रोव्हाइड केलेलं आहे. ह्याच्यातसुद्धा तुम्ही चेंजअप करू शकता, कारण ते फुल टू फुल एडिटेबल तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे अशा प्रकारच्या आपण त्याच्या सर्व लाईन्स आहेत त्या मारून घेतलेल्या आहेत आपल्या दर फलकासाठी. त्या तुम्ही शेपच्या माध्यमातूनच लाईन मारलेल्या आहेत, तुम्ही चेंजअप जे आहेत ते करू शकता, काहीच प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे आपण डिझाईनचे प्रकार आणि दर असं आपण इथे लिहिलं आहे अनेक नावाच्या फॉन्टमध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे आपण ऑल टू ऑल तुम्हाला जे जे आपण आपल्या ग्राफिक डिझाईनमध्ये प्रोव्हाइड करून देतो त्याची प्राईस, किंमत आणि आपला टायटल असं सगळं आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्ही कलरमध्ये चेंजअप करू शकता. आपण असं मुद्दाम आपण थोडेसे कल क्रिएटिव्ह कलर इथे प्रोव्हाइड केलेले आहेत, तुम्ही कलरमध्ये चेंज करू शकता, टायपिंगमध्ये सुद्धा तुम्ही चेंज करू शकता. हा सुद्धा अनेक नावाचा जो आहे तो फॉन्ट तुम्हाला प्रोव्हाइड मी करून दिलेला आहे. त्यानंतर आपला पुढचा लेअर म्हणजे आपण परत एक लाईन मारलेली आहे, रील जो आपला व्हिडिओ पार्ट आहे तो आपण इथे तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेला आहे.
जय श्रीराम.
अशा पद्धतीने काहीच प्रॉब्लेम नाही आहे, एकदम खतरनाकरित्या तुम्हाला मी सर्व all to all editable file आहे ती दिलेली आहे. अशाच प्रकारचे सगळे लेअर आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही. त्यानंतर आपण सगळे लेअर तुम्हाला ओपन करून दिलेले आहेत, तुम्हाला हवे तसे कलर तुम्ही भरू शकता आणि फॉन्टसुद्धा चेंज करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. प्राईस प्राईससुद्धा तुम्ही बदलू शकता. आणि खाली आपण लिहिलेलं आहे असं आम्ही सज्ज आहोत आपल्या सेवेसाठी, आपण एक डायलॉग मारलेला आहे. मंथली पॅकेजसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे, त्यामुळे आपण इथे आपण ते अनेक नावाच्या फॉन्टमध्ये प्रोव्हाइड ते करून दिलेलं आहे. त्यानंतर आपण इथे तो अशा प्रकारे एक येल्लो कलरची शुभेच्छुक पट्टी तुम्हाला प्रोव्हाइड करून दिलेली आहे साध्या शेपच्या माध्यमातून. त्यानंतर आपला लास्टचा लेअर म्हणजे आपण इथे अधिक माहितीसाठी संपर्क प्लस आपला कॉन्टॅक्ट नंबर प्लस आपलं नाव असं आपण प्रोव्हाइड केलेलं आहे. तुम्ही अशाच प्रकारे तुमचंसुद्धा नाव इथे प्रोव्हाइड करू शकता, प्लस आपला टायटल जो लोगो आहे सौरभ ग्राफिक डिझाईनचा तो आपण इथे वरती प्रोव्हाइड केलेला आहे. तुमचा लोगोसुद्धा तुम्ही अशाच प्रकारे टाकू शकता, कारण आपली फाईल ती आहे फुल टू फुल एडिटेबल आहे अशा प्रकारे. तर आपला जो तिन्ही स्टेपमधला पासवर्ड आहे तो तुम्हाला मिळून गेलाच असेल व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक शेवटपर्यंत पाहायचा आहे, पासवर्ड तुम्हाला मिळून जाईल. ओके, व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगायचं. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.